आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते पन्नास बोरचे होणार डिजिटल उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक इर्शादभाई जहागीरदार यांच्या आग्रहावरून दोन फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता अजितदादा धुळ्यात येत आहेत. त्यांच्या हस्ते पन्नास बोरचे डिजिटल उद्घाटन होणार आहे. तसेच शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांच्या राष्ट्रवादीच्या झाशी राणी चौकातील कार्यालयाला देखील अजितदादा हे सदिच्छा भेट देणार आहेत. त्यानिमित्ताने अजितदादांचे भव्य असे स्वागत केले जाईल, अशी माहिती राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
दौऱ्यानिमित्त दादांचं आगमन सात वाजता विमानतळावर होणार आहे. दत्त मंदिर मार्गे झाशी राणी पुतळा या ठिकाणी दादा सात वाजून पंधरा मिनिटांनी किंवा वीस मिनिटांनी पोहोचतील. दादांचं भव्य स्वागत सहा जे सी बी एक क्रेनद्वारे फुलहार या पद्धतीने ढोलताशाच्या गजरात कार्यकर्त्यांमध्ये फार जबरदस्त उत्साह आहे, तर स्वागत पण जोरदारच होणार आहे. दादांनी या आपल्या ऑफिसला राष्ट्रवादीच्या सदिच्छा भेट, धावती भेट ही देणार आहेत. त्या त्यानिमित्त आपल्या कार्यालयामध्ये जे इर्शादभाईंनी स्वखर्चातनं अडीचशे बोरचा जो संकल्प केलेला होता त्यापैकी एकशे बहात्तर बोर जी आहेत ती आतापर्यंत पूर्ण झालेली आहेत आणि जे उर्वरित अर्ज आलेले होते त्या अर्जांमधले पन्नास अर्ज जे आता दादांच्या हाताने डिजिटल बोरवेलचं उद्घाटन हे होणार आहे आणि एकशे बहात्तर आणि पन्नास असे दोनशे बावीस बोर पूर्ण होतील आणि उरलेले अडीचशे बोरपैकी अठ्ठावीस बोर जे आहेत ते लोकसभेच्या इलेक्शननंतर पूर्ण करण्यात येतील.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.